लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या धामधुमीत गुंग असतानाही भाजप उमेदवार अनुप धोत्रे यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष वेधले. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अवकाळी पावसामुळे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांची शेती नुकसानग्रस्त झाली आहे. अशा परिस्थितीत प्रचाराच्या रणधुमाळीला विराम देत अनुप धोत्रे यांनी शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केली. शेतकऱ्यांना धीर देऊन त्यांना मदतीचे आश्वासन देखील दिले आहे. मंगळवार आणि बुधवार रोजी झालेल्या अवकाळी पावसामुळे अकोला जिल्ह्यातील अनेक तालुक्यामधील शेतकरी बांधव नुकसानग्रस्त झाले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचार कालावधीतही शेतकऱ्यांच्या व्यथेकडे दुर्लक्ष न करता भाजपचे अकोला लोकसभा उमेदवार अनुप धोत्रे यांनी प्रचार बाजूला सारून शेतकऱ्यांच्या बांधावर धाव घेतली. अवकाळी पाऊस आणि वादळामुळे नुकसानग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या शेतीची त्यांनी स्वतः पाहणी केली. शेतकऱ्यांच्या क्षेत्रावर जाऊन त्यांना भेटून त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या व्यथा जाणून घेणारे अनुप धोत्रे हे अकोला लोकसभा मतदारसंघातील पहिलेच उमेदवार ठरले आहेत. नुकसानीच्या प्रत्यक्ष पाहणीनंतर यापुढील शासनाकडून मदतीची मागणी करण्याचे आश्वासन अनुप धोत्रे यांनी शेतकऱ्यांना दिले. त्यांच्या या कृतीमुळे भूमिपुत्र या उपाधीला अधिकच पुष्टी मिळाली आहे. वडील संजय धोत्रे, माजी खासदार, यांनी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी केलेल्या लढ्याची परंपरा पुढे नेण्याचा प्रयत्न अनुप धोत्रे करताना दिसत आहेत. शेतकऱ्यांपुढे उभे राहून त्यांच्या पाठीशी भक्कम उभे राहण्याची वडिलोपार्जित परंपरा कायम ठेवण्याचा प्रयत्न अनुप धोत्रे यावेळी करताना दिसत आहेत. शेतकऱ्यांची वेदना जाणून घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न हेच त्यांच्या यशाचे मूळ मंत्र असणार आहे.